सर कवडे नाही होत मन्यार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहो इरतकर नगरमध्ये आणि इथे एक साप निघलेला आहे असा कॉल आला होता.
अहो मन्यार जर असला विषय सर.
तर या आता गाडीमध्ये गेलाय म्हणून असं सांगताय.
इकडे सर बघा, हे बघा दिसायला लागले तर तस्कर नाही तर कुकरी पण असू शकते, पण ते क्लिअर दिसून नाही राहिलं त्याच्यामुळं. खोल
गाडीच्या मडगाडमध्ये हा साप गेलेला आहे.
पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे साप कुठेही शिरतात, त्यामुळे पावसामध्ये आपल्या बाईकची सावधानता घेणे गरजेचं आहे,
हे स्क्रू ना खोलणं पडेल मला, खोलणं पडेल कारण तो याच्यात आहे, याच्यातच आहे सर तो
हॅलो हॅलो ते हॅलो हॅलो हॅलो
थोडं लक्ष ठेवणे गरजेचं आहे. हा साप विषारी आहे व याने जर दंश केला तर कळतही नाही व
मण्यार वाटतोय.
मन्यार
आपला प्राण जाऊ शकतो.
हम्म.
तर एवढी काळजी आपल्याला घेणे गरजेचे.
नाही सर, मन्यार नाही तस्कर वाटत आहे मला.
काळा दिसलाय ना,
हो थांबा,
इकडे गेला इकडे.
इकडे गेला का?
हा तस्कर आहे, तस्कर तस्कर नाही आपला, कवड्या आहे, कवड्या.
स्पष्टपणे हा साप दिसत नव्हता.
एक छोटीशी बरणी द्या फक्त.
कधी वाटत होता कवडे आहे तर कधी तस्कर तर कधी मण्यार. स्पष्ट थोडासाही दिसत नव्हता, कारण खालून त्याचा पांढरा पांढरा रंग आम्हाला थोडासा पुसट दिसत होता व कधी चॉकलेटी लाईट पडायचा तर कधी ब्लॅक दिसायचा. त्यामुळे कोणता साप आहे हा स्पष्ट ओळखता येत नव्हते जोपर्यंत तो पूर्ण दिसत नाही तोपर्यंत तरी. हे शीट काढल्यानंतर गाडीचे तेव्हा आम्ही त्याला स्पष्टपणे बघितलं व शिक्कामोर्तब झालं की हा अत्यंत विषारी असा मण्यार जातीचा साप आहे. गाडीच्या एक छोट्याशा भागामध्ये तो दडून बसला होता, त्यामुळे स्टिकने त्याला काढणे हे खूप अवघड होत होते, कारण मण्यार हा भारतामध्ये आढळणारा एक अत्यंत विषारी साप आहे. या सापाला मनेर किंवा मण्यार असेही म्हणतात. मण्यार हा निशाचर प्राणी असून तो दिवसा निष्क्रिय राहतो तर रात्री जास्त सक्रिय होतो. सर्व शिकार हा प्रा-, साप रात्री बाहेर निघूनच करतो. मण्यारचे विष अत्यंत विषारी असून ते नागाच्या विषापेक्षा पंधरा पटीने जास्त प्रभावी मानले जाते. असा हा साप या गाडीमध्ये शिरला व याला काढण्यासाठी खूपच वेळ लागत होता. साईज छोटी, दिसायला छोटा, काळा रंग यामुळे तो इकडून तिकडे गाडीमध्ये फिरत होता.
मण्यार लहान प्राण्यांना जसे की उंदीर, पाली, सरडे आणि मोठ्या प्रमाणात बेडूक यासारख्या प्राण्यांना खात असतो. इतर वेळी तो कधीकधी सापांना देखील खात असतो.
चेहरा वरती
याला बाहेर काढण्यासाठी शेवटी आम्हाला चिमट्यासारख्या स्टिकचा वापर करावा लागला. सहसा सर्पमित्र याचा वापर करत नाही, परंतु विषारी साप व छोटा गाडीमध्ये दडून बसल्यावर असा याचा उपयोग आम्ही केला.
डायरेक्ट नाही.
दुसरं काही दे, काडी दे. झाकण बी लागतं लगेच जवळ.
बघा नाही का? काहीच नाही. झाकण दे, अरे.
त्याला वर येऊ दे जरसं.
भारतात साधारण मण्यार, पट्टेरी मण्यार आणि काळ्या मण्यार या तीन प्रकारच्या प्रजाती आढळतात.
पुट्ट काय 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 पुट्टा पुट्टा दे थोडासा एक पुट्टा असं तसं नाही, पुट्टा पुट्टा
मण्यार आपली शिकार करण्यासाठी विष वापरतो, तसेच तो जिभेनेही डोळ्यात विष टाकून शिकार करतो. मण्यारच्या विषामुळे माणसाला प्रचंड तहान लागते, पोटदुखी होते आणि श्वासोश्वासात त्रास होऊ शकतो.
घ्या ते घ्या.
मण्यार सापाला ओळखणे आणि त्याचा विषारी स्वरूपाला योग्य प्रकारे समजून घेणे महत्त्वाचे आहे.
चल गणपती बाप्पा आले.
खूपच इकडे तिकडे करणारा, चुलबुल करणारा तसा हा साप शांत असतो, परंतु पकडायचं म्हणून तो तडफड करत आहे.
चल या इकडून.
नाकी नऊ आणलंय का सापान
हां, मण्यार जातीचा हा साप आहे, अत्यंत विषारी असा आणि याचा बाईट केल्यानंतरही आपल्याला लवकर कळत नाही असा हा साप आहे. आणि हा माणसाची गरमी घेण्यासाठी माणसाच्या अंथरुणामध्ये येतो. बराच वेळ लागला याला रेस्क्यू करायला, कारण हा गाडीमध्ये जाऊन बसला होता. बरं झालं हो आत्ता दिसला. गाडीमध्ये गेल्यानंतर अचानक उद्या जर कुठून बाहेर आला असता तर अवघड काम झालं असतं. तर सगळेजण काळजी घ्या आणि साप निघाला तर आम्हाला कॉल करा सर्वजण. कुठे निघाला होता, कोणाकडे? तर चला, धन्यवाद सगळ्यांचे.
मित्रांनो, हा आत्ता चणखोरे यांच्या घराच्या बाहेरच्या पायरीजवळ हा साप निघाला होता. अत्यंत विषारी आणि यांनी डंक केलेला लवकर समजत नाही, चावा घेतल्यावर कळत नाही आणि हा माणसाच्या अंथरुणामध्ये शिरतो व माणसाची गरमी घेतो असंही बऱ्याच ठिकाणी आढळलेलं आहे. तर हा मण्यार जातीचा साप, commonkrait असं याला म्हणतात.
भारतात आढळणारा साधा मण्यार सर्वत्र आढळतो व राहण्यासाठी जंगले जास्त पसंत करतो.
बघू शकता आपण.
याचा रंग पोलादी निळा असून अंगावर पांढरे खवले असतात.
तर मित्रांनो, आपण याला आता एकदा म्हणत मित्रांनो आपण याला एका नैसर्गिक अधिवासामध्ये सोडत आहोत.
हे खवले शेपटीकडे अधिक व डोक्याकडे कमी कमी होत जातात. मण्यारची लांबी दीड मीटरपर्यंत असू शकते. मण्यार मुख्यत्वे निशाचर आहे. अन्नाच्या व गारव्याच्या शोधार्थ असल्यामुळे हा साप माणसांच्या घरात सापडण्याच्या घटना अनेक वेळी घडतात.
commonkrait विषारी असा साप, काळा कलरचा वरतून व अंगावर पट्टे असतात. तर मित्रांनो, आता आपण याला याच्या अधिवासात सोडलेला आहे. मी सचिन कापुरे व माझ्यासोबत कमलेश आगरकर.
धन्यवाद मित्रांनो.